पाणी टाकावं लागेल गं. लाईट डिम होती ना, त्याच्यामुळे व्यवस्थित नाही झालं ते. परत दळून पाय एवढं थोड्या म्हणजे व्यवस्थित. बरं झालं पाय पहिल्यापेक्षा थोडंसं. बोला, तीस जण आहे वरती, कमेंट करा पटपट. सर्वांना गुड मॉर्निंग.
Bhanudas Londhe, good morning. Good morning दादा. राजू दादा हाय, नमस्कार. लाईक केले, ओके, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. आणि झाला का सर्वांचा चहा पाणी नाश्ता? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा. झाला का तुमचा चहा नाश्ता वगैरे? चहा नाश्ता नाही दादा, चहा झाला आहे आणि स्वयंपाक चालू आहे आता. आणि आपल्या शेतकऱ्याचं कसं असतं, एवढं नाश्ता काही कंटिन्यू नसतो. चहा झाला की लगेच स्वयंपाक असतो. शुभ सकाळ सर्वांना, मनापासून नमस्कार. तर आपल्या लाईव्हवरती कोणी येऊ नाही तर नाही येऊ, पण आपले लोंढे दादा आणि राजू दादा कायम हजर असतात, त्यापासून मनापासून आभार त्यासाठी. तर खूप छान सपोर्ट आहे दोघांचा पण. जय किसान, जय शेतकरी, जय शेतकरी दादा, जय किसान. झाला का दोघांचा पण चहा नाश्ता? राजू दादाचा, लोंढे दादांचा पण. भानुदास लय मोठं नाव आहे, त्याच्यामुळे मी आडनावच बोलते. ताई तुमचे शॉर्ट व्हिडिओ अप्रतिम असतात, आमचे व्हिडिओ पाहा. हो, तुमचे पण व्हिडिओ बघते दादा, फक्त कमेंट करायला नाही वेळ भेटत मला. तरी एक अर्ध्या व्हिडिओवर माझी कमेंट पण असते. बाय बाय, काळजी घ्या. लय लवकर हो दादा लाईव्ह सोडून चालले. तुमचे पण व्हिडिओ बघते दादा, फक्त कमेंट नाही करते तर लाईक करते मी व्हिडिओला. बोला लोंढे दादा, झाला का चहा नाश्ता? आणि पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं उघडलाय कालपासून, पाऊस नाही आहे. तुमच्याकडं आहे का पाऊस?
हो, चहा झाला आहे ताई. तर आता डायरेक्ट अकरा वाजता जेवण. तेच ना मी बोलते, आपल्या शेतकऱ्यांचं काही नाश्त्याचं एवढं हे नसतं. चहा झाला की डायरेक्ट दहा अकरा वाजता जेवणच असतात. नाश्ता हा फक्त सर्व्हिसवाल्यांच्याच घरात असतो. आपल्या नशिबात काही नाश्ता राहत नाही दादा, डायरेक्ट जेवणच असतं. आमचं पण साडेनऊ दहा वाजता जेवण असतं डायरेक्ट, नाश्त्याचं काही नसतं एवढं. आमच्या इकडे पाऊस नाही आहे ताई. हो का? आमच्याकडे पण कालपासून उघडलाय दादा. दोन दिवस भरपूर झाला, आता काही झालं नाही अजून पाऊस. त्याच्यामुळं काही अजून सरी पण नाही पाडली मकाला. जेव्हा जास्त पाऊस होईल तेव्हा लगेच सरी पाडून टाकून द्यायची. सचिन नागरे, हाय सचिन दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. आणि आज ड्युटीवर नाही गेले का? का जायचंय अजून?
चेहरा दाखवा. नमस्कार योगिताई, शुभ सकाळ. शुभ सकाळ एस के दादा. चाललंय हो का? मी म्हटलं आज सुट्टी का काय तुम्हाला पण. रुपेश गायकवाड नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह मध्ये. Like done. Okay, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. रुपेश दादा नमस्कार. नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार वहिनी, झाला का स्वयंपाक? आणि आज शेतात नाही गेल्या का? पेरण्या झाल्या का ताई? नाही अजून दादा, पाऊस उघडून गेलाय. पाऊस उघडल्यामुळं काही पेरण्या नाही झाल्या अजून. स्वयंपाक झाला का वहिनी? आणि घरीच आहे आज का? जायचंय परत? आज शेतात नाही गेल्या का मग? जायचं आहे हो का? स्वयंपाक झाला का? काय भाजी केली? Sachin Nagare <clears throat> okay bye bye Sachin दादा, तुम्हाला पण जायचं आहे ड्युटीवर, तर दोन मिनटं का होईना लाईव्हमध्ये आले. लीला धरदा सोमपूर हाय ताई. हाय दादा नमस्कार, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. तुमचे दादा राखीवर गेले हो काल, ते आजी वारल्या त्यांच्या राखीला गेले का? बाजरी टाकायची का मग आज? सचिन नागरे लाईक केलं. ओके, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. आणि सगळ्यात महत्त्वाचा ड्युटी असून सुद्धा तुम्ही दोन मिनटं पण लाईव्हमध्ये आले, त्याबद्दल धन्यवाद दादा तुमचे. वांग्याची भाजी हो का? आम्ही पण उडदाची डाळ केली आहे, उडदाची डाळ आणि बाजरीची भाकरी.
आणि बाजरी टाकायची का मग आज? कारण मका तर झाली आहे ना काल टाकून. बोला, तीस जणांवरती पटपट कमेंट करा. फक्त दहा मिनिटं लाईव्ह आहे आपली. भुईमुंग टाकायचा आहे हो का? मग बाजरी कधी, उद्या का मग बाजरीच टाकायची ती? मंदाताई, तुम्ही कुठून आहात तुम्ही? तर एस के दादा, त्यांचा पण चॅनल आहे, हीच I D त्यांच्या चॅनलची, तर नक्कीच त्यांना पण सपोर्ट करा. ते पण आपल्या सारखे शेतकरीच आहे. एकनाथ नागरे, हाय हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. उद्या हो का? तर सचिन दादा त्या आहे ना संभाजीनगरच्या आहे, तर नक्कीच सपोर्ट करा त्यांना पण. सॉरी समाधान दादा, ते विचारते तुम्हाला, ते विचारते समाधान दादा म्हणतात ताई तुम्ही कुठून आहे? जय जिजाऊ ताई, जय जिजाऊ दादा, जय जिजाऊ, जय शिवराय. झाला का चहा पाणी नाश्ता? आणि आपल्या शेतकऱ्यांचा काही नाश्ता नसतो, डायरेक्ट जेवणच असतात. झाला का ताई चहा पाणी? हो, चहा पाणी झाला दादा, स्वयंपाक चालू आहे. डाळ टाकली शिजत, त्याच्यामुळे म्हटलं पाच दहा मिनिटं लाईव्ह घेऊ. तुमचं झाला का चहा पाणी? आणि पाऊस झाला का महादेव दादा तुमच्याकडं काल? आमच्याकडे दोन दिवसापासून काही पाऊस नाहीये, दोन दिवस भरपूर झाला. चहा पाणी झाला, नाश्ता नसतो. तेच ना मग मी तेच बोलले, आपल्या शेतकऱ्याचा काही नाश्ता नसतो. चहा पाणी झालं की स्वयंपाक, स्वयंपाक झाले की जेवण. पाऊस कसा काय आहे ताई? दोन दिवस भरपूर झाला दादा, आता उघडलाय पाऊस. आता पाऊस नाहीये, दोन दिवस भरपूर झाला. पेरणी पाणी झाले का? पेरणी एवढा नाही झाला हो दादा, कमी झाला, पेरणीसारखा नाही झाला. कारण मागच्या वर्षी पण पाऊस नव्हता, त्याच्यामुळे जमिनीला भरपूर वड होती. जेवढा पाऊस झाला तेवढा पण जिरून गेला. शुभम गुगले, गाव कुठ कोणता? निफाडे दादा, शुभम दादा निफाडवरून बोलते मी. आमच्याकडे दोन दिवस झाले नाही. हो, आमच्याकडे पण दोन दिवस म्हणजे कालपासूनच उघडलाय, परवा दिवशी होता थोडासा पाऊस, कालपासून पाऊसच नाहीये. आणि अजून चांगले दोन तीन पाऊस होतील, तिथून पुढं मग मका टाकायची. कारण विहिरीला काही पाणी सध्या पाणी शिल्लक नाहीये आणि हाय थोडंफार त्याच्यात वाल लावेले, त्याच्यामुळे ते पाणी वालालाच लागत. जेव्हा चांगला पाऊस होईल तेव्हाच मग.
बोला पटपट कमेंट करा. फक्त दहा मिनटं लाईव्ह आहे आपली, कारण माझा पण भरपूर काम शिल्लक आहे अजून. फक्त स्वयंपाक झाला आहे, अजून धुणं भांडे, जनावरांना चारा पण काढायचा आहे आज. शेतात लसूण लावत असतात वाटतं. हो, लसूण लागतोच ना मग दादा, आपल्याला वर्षभर लसूण लागतो ना. आणि मागच्या वर्षी तर भरपूर महाग होता लसूण, त्याच्यामुळे यावर्षी शेतातच लावला. जय महादेव महादेव दादा. जय जिजाऊ मंदाताई. तुमची झाली का पेरणी महादेव दादा? तुमच्याकडे पाऊस अगोदर पण भरपूर झालेला आहे ना, तुमची सुरुवात झाली असेल मग पेरणीला. आमची तर नाही झाली अजून. म्हणजे शक्यतो या महिन्याच्या एंडिंग पर्यंतच होईल असा अंदाज आहे. मंदाताई झाला का चहा पाणी? मंदाताईचं कदाचित जेवण सुद्धा झालं असेल. मंदाताईचं जेवण लय लवकर असतं. पाऊस पडला का महादेव दादा? बोला पटपट. सव्वीस जण आहे वरती. दोन दिवस झाले पाऊस नाही. म्हणजे दोन दिवसापासून मात्र वाटतं सगळीकच पाऊस उघडला आहे. त्याच्या अगोदर भरपूर पाऊस होता. दोन दिवसापासून वातावरण पूर्ण फ्रेश झालेले, मोकळं वातावरण झालं दोन दिवसापासून. पेरणी चालू आहे आमची, झाली नाही अजून. हो का? तुमच्याकडे पाऊस तर भरपूर झाला ना. हरिओम कुठं गेला मग? का खेळतोय बाहेर? अरे वा ताई.
हो, जेवण झालं माझं. मी बोलले ना, मंदाताईचं जेवण झालं असेल कदाचित, चहा तर लांबच आहे. आमच्याकडं पण पाऊस नाही. दोन दिवसापासून सगळीकच उघडला. लाईक करा मंडळी, नुसत्या कमेंट नका करू. समाधान दादाचा ऐका सर्वांनी, लाईक करा. आणि समाधान दादा यांना पण सपोर्ट करा. मंदा पवार, तुमच्यावर I D बघा. तुम्ही नाव चेंज केलं का हो परत? पुढचं काढून टाकलं का शेतकरी जोडी? मंदा पवार. पण मग ते असं कळत नाही ना चॅनल आहे असं. मंदा पवार लॉग तरी करा मग पुढं. मंदा पवार लॉग म्हणजे मग स कुठं जरा एखाद्या लाईव्हला गेलो आपण तर त्याला कळतं की यांचा पण चॅनल आहे असं. हरिओम आहे हो का? दोन तीन दिवस आहे तवर काही टेन्शन नाही मग. गेला की मग देईल वाटलंच तर हरिओमचं. वर्षभर परत काय टेन्शन नाही. कारण एकदा गेल्यावर आपल्यालाच भेटायला जावं लागतं तिकडून वर्षभर. वर्षातून मला तर महिन्यातून एक दिवस असतो भेटायला जाण्याचा. कारण पोरांना काही येऊन देते नाही परत वर्षभर. आता तिथं काही निय नियम असतील ते नाही सांगता येणार, पण अगोदर जे पोरं होते ना, म्हणजे तिथून आमच्या इथले पण जाणार होते ना, तर एकदा जर गेले ना पोरं तर वर्षभर परत येऊच द्यायचे नाही. आपणच त्यांना भेटायला जायचं. महिन्यातून एक तारीख ठरलेली असायची. आज जाणार आहे कुठं? संभाजीनगरला का? संभाजीनगरला का आळंदीला जाणार आहे आज मग? ओके बाय योगिता ताई, भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार. ओके, धन्यवाद दादा. दोन मिनटं पण लाईव्हमध्ये आले तुम्ही गरीबाच्या. हो, तर मला पण काम आवरायचं आहे, मी पण लाईव्ह बंद करणार आहे, पण म्हटलं घेऊ पाच एक मिनटं, कारण अजून भरपूर काम पडलं आहे माझं. फक्त स्वयंपाक झाला आहे, अजून धुणं भांडे, जनावरांचा चारा. आज काय दाजी घरी नाही, त्याच्यामुळं सर्व जनावरांचा पण लोड माझ्यावरच आहे आज. येतो योगिताई. ओके, धन्यवाद दादा. बाय सर्वांना. मी पण लाईव्ह बंद करते आता, मला पण काम आवरायचं आहे. Manda Pawar, okay okay, bye सर्वांना.